दंडवत प्रणाम. आजचा विषय आहे वास्तुशास्त्रासंबंधामध्ये जे काही दिशेंची निश्चिती केल्या जाते की अमक्या दिशेला अमका असावा, तमक्या दिशेला तमका असावा. तर नवीन घर बांधणारे जे लोक असतात किंवा जे नवीन घर घ्या ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्या अनेकांचे प्रश्न असतात की बाबा आम्ही काय करायचं, आम्ही जे घर घेतले त्याचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे, पूर्व दिशेला आहे, उत्तर दिशेला आहे, मग ते आपल्याला चालतं का, असे अनेक प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या की तुम्ही कितीही वास्तुशास्त्रानुसार जरी परफेक्ट घर घेतलं तरी तुम्ही दुःखमुक्त व्हाल हा गैरसमज कसा काय तुम्ही मनामध्ये पाळू शकता. आणि मी एक अजून एक हे सांगतो की ज्यांनी तंतोतंत वास्तुशास्त्रानुसार घर बांधलेलं आहे, घर घेतलेलं आहे किंवा वास्तुशास्त्रानुसार ज्याने त्या घराच्या इंटेरियरमध्ये ज्यांनी योग्य ते बदल केलेले आहेत, त्याच्या दृष्टीने योग्य ते बदल, आता त्या व्यक्तीची मुलाखत घ्या आणि त्याला विचारा, तुम्हाला सर्दी ताप वगैरे येत नाही का, आता तुम्हाला दुःख नाही आहे का, पैशाची चणचण नाही आहे का, पुढील भविष्यातलं तुम्हाला काही चिंता नाही आहे का, हे सगळं विचारा. तुम्हाला तुम्ही लोन काढले तुम्हाला ई एम I येत नाही का. जर का वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्यानंतर देखील या गोष्टी होतात तर मग ते वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याचा उपयोग काय. जे दुःख इतर लोकांना तेच दुःख त्याला सुद्धा आहे. दुःख हे कधी चुकत नाही. आणि आपण जास्तीत जास्त काय करत असतो की वाईटच जे आहे ते जास्त जोडत असतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचा जो प्रकार आहे तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतो आणि त्यासाठी म्हणून लोक विविध उपाय करत असतात. ती कुठेतरी ती खड्यांची अंगठीच घाल, कुठे त्या मनगटामध्ये काहीतरी दोरा बांध, बोटामध्ये दोरा बांध, म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे विधी तुम्ही उगाचच अन्यथादायक विधी असतात हे करत असतो आपण. काही लोक ते घरांमध्ये त्याच्यामध्ये बदल करून, आता हे बाकीचे लोक करतात त्याच्याविषयी आपल्याला कुठलाही आक्षेप नाही आहे. आपला विषय फक्त महानुभाव पंथाच्या संदर्भातला चालू आहे की महानुभाव पंथी एखाद्या व्यक्तीचं घर वास्तुशास्त्रानुसार अयोग्य असेल तर मग आता कुणाला काही दुःख असतं, काही टेन्शन असतं, काही आजारपण असतं, मग त्यांना कोणीतरी सांगतं की तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार चुकीचं आहे म्हणून तुम्हाला दुःख आहे. मग काय करायचं? मग त्यासाठी काहीतरी उपाय सांगितला जातो, दरवाजा बदला, हे करा, काही लोकांना घर बदला, असे विविध उपाय सांगितले जातात. मी मागेच एक तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये ना कर्म नावाचा एक प्रकार आहे. आपलं जे आयुष्य आहे ना ते कर्मामुळेच आपल्याला मिळालेलं आहे आणि ह्या आयुष्यामध्ये परत आपल्याला कर्मच भोगायचे आहेत आणि आपण परत कर्म करतोय, कर्म भोगतोय, कर्म करतोय, कर्म भोगतोय, अशा पद्धतीने आपला हा प्रवास सुरू आहे. तर अशामध्ये तुम्ही लक्षात घ्या की हे कर्म दोन प्रकारचे आहेत, पाप आणि पुण्य. पाप केलं असेल तर दुःखरूप भोग आपल्याला आहे आणि पुण्य जर का केलेलं आहे तर सुखरूप भोग आपल्याला भोगायला मिळतो आहे. तो घराच्या वास्तूमध्ये इकडे तिकडे बदल करून तो भोग चुकत नाही. म्हणजे एक साधं उदाहरण देईल तुम्हाला, दर महिन्याला ई एम I येत आहे. आता तो ई एम I येऊ नये म्हणून घराच्या इंटेरियरमध्ये, आंतररचनेमध्ये जर का तुम्ही काही असे बदल केले की तुम्ही म्हटले की आम्हाला असे काही घरात बदल करून द्या की आम्हाला ई एम आयच नाही आला पाहिजे, शक्य आहे का ते? तुम्ही घरात किती बदल करा, वास्तुशास्त्र डबल वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमचं घर बांधा, पण तुम्हाला ई एम I येणार तो येणारच आहे, तो चुकणार आहे का? तुम्हाला लाईट बिल येणार ते येणार. वास्तुशास्त्रानुसार बदल केला लाईट बिल येणार नाही का? पाणी बिल येणार नाही का? टॅक्स येणार नाही का? या सगळ्या गोष्टी जर का येणार आहेत तर हे कर्म तर आपले जोडून ठेवलेले आहेत, आपल्यासोबतच ते अविद्येवर लागलेले आहेत, तर ते कर्म आपल्याला भोगायला येणारच आहे. आणि म्हणून अनेकांचं ते म्हणणं आहे दरवाजा कुठल्या दिशेला, कुठल्या का दिशेला असेना, तुम्ही तुमची तुमच्या घरामध्ये जर का योग्य प्रकारे स्मरण करत असाल, रोजचं लीळा चिंतन करत असाल, धर्मचर्चा करत असाल, तर तुमच्या क-, तुमच्या त्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार किती दोष असेनात का त्यांच्या दृष्टीने, परंतु ही नेगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपोआपच तुमच्या घरातनं बाहेर पडणार आणि तुमचं घर झोपडी जरी असेल तरी तुमच्या घरामध्ये प्रसन्नता वाटणार. आता अनेक लोक मला हा प्रश्न करतात की घरामध्ये देवारा कुठल्या बाजूला ठेवायचा, कुठल्या दिशेला तोंड असलं पाहिजे, देवाचं तोंड कुठे असलं पाहिजे. मुळात म्हणजे आपल्या त्या देवारामध्ये देव नसतात हे एक पहिले डोक्यातनं तुम्ही लक्षात घ्या आहे. आणि तुम्ही जे विशेषाला देव म्हणता हे पहिले डोक्यातनं काढून टाका. विशेष म्हणजे देव नाही. हे चक्रधर स्वामींनी प्रल्हाद बाईसांना स्वतः सांगितलेलं की देव पाषाणाचा नाही. मग आता कुठे करता देवाचं तोंड? तुम्ही त्या विशेषांच्या घडवलेल्या मूर्तीचं किंवा डोळे कान नाक लावलेल्या विशेषाचं तोंड कुठे असावं हे ठरवता. वाचून लक्षात घ्या की हे विशेष म्हणजे देव नाही, ही मूर्ती म्हणजे देव नाही, ते देवाने स्पर्श केलेले ते पाषाण आहेत, विशेष आहेत, ते वंदन करण्यासाठी आम्हाला देवाने प्राप्त करून दिलेले आहेत. आणि म्हणून आपलं, मी तर नेहमी हे सांगतो की देवाचं तोंड कुठे का असेना, पण आपलं तोंड मात्र देवाकडे असलं पाहिजे. वास्तुशास्त्र ते बाजूला ठेवा तुम्ही लोक आणि हे लक्षात घ्या की देवाचं तोंड कुठे असेल देवाला त्याचं काय आहे, परंतु आपलं तोंड मात्र देवाकडे असलं पाहिजे आणि देवाचं तोंड आपल्याकडे असलं पाहिजे. आणि हे देवाचं तोंड आपल्याकडे कधी येईल? जेव्हा आपलं आपण जेव्हा देवाच्या सन्मुख होऊ, जे देवाकडे आपण बघू, डोळ्या देवाला आपण आठवू, चिंतन करू, त्याच वेळेला परमेश्वर देखील आपल्याकडे पाहतील. आपल्याविषयी शुभचिंतन जे आहे ते परमेश्वराचं सुरू होईल. आणि म्हणून देवारा तुम्ही सोयीस्कर ठिकाणी ठेवा. मी माझं नेहमी सांगणं असतं, कुठल्या दिशेला ठेवायचं? सोयीस्कर ठिकाणी ठेवायचं, व्यवस्थित, जिथे ती व्यवस्थापन व्यवस्थित होईल वगैरे. बेसिनच्या बाजूला देव्हारा नको पाहिजे, बाथरूमच्या बाजूला नको, टॉयलेटच्या बाजूला नको. म्हणजे अशा काही ठिकाणच्या जे काही जागा आहेत ज्या ठिकाणी तुम्ही सतत येता जाता, दरवाजाच्या बाजूला नको जे जेणेकरून धूळ उडेल, किंवा बेसिनच्या बाजूला नको जेणेकरून पाणी उडेल तिथे नको, टॉयलेटच्या त्या भिंतीला खेटून नको, इत्यादी काही एक गोष्टी पाळायच्या आहेत स्वाभाविकपणे. तशाच प तुम्ही जेवायला जिथे जिथे बसू शकता, तुम्ही टॉयलेटच्या भिंतीला खेटून बसू शकत नाही जेवायला, तुम्ही बेसिनच्या बाजूला जेवायला बसणार नाही, किंवा तुम्ही सतत जिथे धूळ उडते आहे तिथे जेवायला बसणार नाही. तशाच प्रकारे देवपूजेची विशेषांची आपल्याला ती काळजी ठेवायची आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला निवांत स्मरण करता येईल देवपूजा वंदन केल्यानंतर, किंवा देवपूजाच वंदन करताना निवांत शांतपणे करता येईल अशा ठिकाणी देवपूजा तुम्ही ठेवा आतमधल्या रूममध्ये, की जेणेकरून काही तुम्ही विशेष वंदन करताय किंवा तिथे बसून स्मरण करताय आणि तेवढ्यात कोणी पाहुणे आले तर तुम्हाला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे, शांतता तुम्हाला प्राप्त झाली पाहिजे. काही वाचन वगैरे तुम्ही तिथे करत असाल तर त्या ठिकाणी निवांत ते करता आलं पाहिजे, की कोणी पाहुण्यांनी विचारलं कुठे आहेत तर ते सांगते ते देवपूजा करतायत, आणि तुम्ही आपलं देवपूजा निवांत आटपून तुम्ही मग त्यांना भेटू शकता. म्हणजे अशा ठिकाणी देवपूजा पाहिजे जिथे आपल्याला ते निवांतपणा प्राप्तही झाला पाहिजे. एखाद्याचं घर लहान असेल, आता हा नवीन एक प्रश्न आहे, मोठं घर असेल त्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत, मग लहान घर असेल तर काही घरं मी अशी बघितलेली आहेत की एकाच रूमचं घर आहे, एकच रूम, मग तिथेच देवपूजा, तिथेच भोजन, तिथेच झोपणं, सगळं त्याच भागामध्ये आहे. तर मग तिथे सोयीस्कर ठिकाणी आपली देवपूजा तुमची असली पाहिजे. तुमचं घर छोटं का असेना, झोपडी का असेना, परंतु तुम्ही जर का रोजचं जर का स्मरण, धर्मचर्चा, धर्मवार्ता करत असाल तर तुमच्या घरामध्ये प्रसन्नता ही असते. मी अनेक घरी जात असतो, मोठ्या घरातही जातो आणि छोट्या घरातही जातो. एका घरी आम्ही गेलेलो, अक्षरशः झोपडीच होती ती घर म्हणजे त्यांचं, गरीब लोक होते. पण त्यांच्या घरात आम्ही प्रवेश केल्यानंतर आता तिथे वास्तुशास्त्राचे कुठले नियम नव्हते बरं का, आपली झोपडी साधीसुधी. पण त्यांच्या घरात गेल्यानंतर देवपूजेचा जो विभाग मी बघितला आणि पूर्ण घर इतकी प्रसन्नता वाटली, खूप छान वाटलं मला. मी त्यांना विचारलं की तुम्ही सकाळी स्मरणाला उठता ना? ते म्हणे हो बाबा उठतो आम्ही. म्हणजे तुम्हाला कसं माहिती? म्हणजे तुमच्या घरातली प्रसन्नताच सांगते आहे की तुम्ही स्मरणाला उठता म्हणून. आणि मुळातच ते माझे रेकॉर्डिंग वगैरे ऐकणारे होते, धर्मचर्चा करणारे होते, तर त्याच्यामुळे त्यांचा जो ज्ञानस्तर आहे तो मला माहिती आहे कसा आहे, त्यांचं चिंतन कसं आहे ते मला माहिती आहे. आणि ते स्मरण करतात हे सुद्धा त्यांच्या घरात गेल्यानंतर लक्षात आलं की ती प्रसन्नता त्यांच्या घरामध्ये आहे. म्हणून तुम्ही कितीही घर चांगलं मोठं बांधा, महागडं बांधा, पण त्या घरामध्ये तुम्ही नामस्मरण वगैरे करत नसाल तर तुमचं घर हे उदासच वाटणार आहे. आणि म्हणून घरामध्ये प्रसन्नता वाढवण्यासाठी वास्तुशास्त्रापेक्षा पण ईश्वरशास्त्र जे आहे त्याकडे लक्ष द्या. घरामध्ये धर्मवार्ता घडवून आणा. धर्मवार्ता प्रसंगी सर्वत्र अवस्थान सांगितलेलं आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही घरामध्ये धर्मवार्ता करता त्या त्यावेळी परमेश्वराचं अधिष्ठान त्या ठिकाणी, कृपादृष्टी, प्रसन्नता त्या ठिकाणी आपल्यासाठी कार्यरूप होतं. आणि अशा प्रकारे जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये दैनिक रोज त्रिकाळ देवपूजा वंदन करत असाल, दंडवत घालत असाल, प्रायश्चित्त करत असाल, सूत्रपाठाचं पारायण करत असाल आणि धर्मचर्चा घडवून आणत असाल, रोज संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरामध्ये एक सायंकालीन पूजा अवसर म्हणा, काव्यरूपी जो आहे, देवपूजा वंदन करा, काही स्तवन म्हणा, लीळारूप भजन म्हणा, एक अर्धा तास तरी तुम्ही लीळा वाचा, घरामध्ये रोज लीळा वाचा, घरच्या सर्वांना बसवा, वेळ काढा याच्यासाठी. सर्व गोष्टींसाठी आपण वेळ काढतो, यासाठी वेळ काढा, अध्यात्मासाठी. घरामध्ये तर प्रसन्नता वाढेलच, पण घरातली जी काही जुनी नवीन पिढी आहे ती धर्माशी बांधून राहील, इकडे तिकडे जाणार नाही, कुठल्या व्यसनाधीन होणार नाही. हीच घरातली महत्त्वाची प्रसन्नता आहे. तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये आतमध्ये बदल केले, परंतु तुमच्या घरातला व्यक्ती हा घराच्या बाहेर पण जातो, तेव्हा तिथे त्याला कसलं संरक्षण असतं? नामाचं संरक्षण असतं. तो जर का तिकडे बाहेर जाऊन त्याचा घातपात होत असेल तर मग त्याला कोण वाचवणार? वास्तुशास्त्र वाचवेल का त्याला? नाही वाचू शकत. आणि म्हणून आपल्या हृदयरूपी जी वास्तू आहे ना, त्या वास्तूमध्ये परमेश्वराचं अधिष्ठान जर का झालं तर तुम्हाला त्या अधिष्ठानाचा जो लाभ आहे तो निश्चितपणे सतत होत राहील आणि हीच महत्त्वाची प्रसन्नता आहे. आणि म्हणून आपल्याला अधिक त्याच्यामध्ये न जाता तुमच्या घरामध्ये प्रसन्नता वाढवायची असेल तर काय उपाय केला पाहिजे हा विषय आपण आजच्या या सत्रामध्ये बघितला. प्रसन्नता वाढवायची असेल तर काय केलं पाहिजे हा पण विषय आपण यामध्ये बघितला. आणि यासोबतच आपण इत्यादी अन्यथा ज्ञान जे काही आपल्यामध्ये आहेत किंवा कधी कधी काय होतं की कोणीतरी आपल्याला ते डोक्यात टाकून देतं असं की हे असं असं असल्यामुळे हे असं असं आहे तुमच्या घरामध्ये, मग तेच गोष्टी आपण घेऊन बसतो. परंतु जर का तुमच्या घरामध्ये स्मरण नाही म्हणून असं आहे असं सांगितलं, तुमच्या घरात धर्मवार्ता होत नाही म्हणून असं होतं असं सांगितलं, तर मग तुम्ही ते बदल करता का? वास्तुशास्त्रानुसार बदल सांगितले लगेच करायला तयार असतो. परंतु तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे आता की स्मरण नाही तुमच्या घरामध्ये, धर्मचर्चा नाही, धर्मश्रवण नाही, आचरण नाही, याच्यामुळे जर का तुमच्या घरामध्ये ही निगेटिव्ह एनर्जी असेल आणि इत्यादी गोष्टी केल्यामुळे त्या निगेटिव्ह एनर्जी निघून जाणार असतील तर निश्चितपणे ते बदल करा आणि आपलं घर प्रसन्न करा, आपलं अंतःकरण प्रसन्न करा आणि परमेश्वराने सांगितलेल्या धर्मवार्तेचं अनुपालन जे आहे ते आपल्या घरामध्ये सुरू करा आणि परमेश्वराची प्रसन्नता, कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या घरावर सदैव असू द्या. दंडवत प्रणाम.